नमस्कार.
बोला ना.
नमस्कार म्हणलं. गेल्या चोवीस तासात जवळजवळ दीड इंच पाऊस झाला आमच्याकडे.
म्हणजे किती मिलीमीटर?
म्हणजे मला वाटतं काहीतरी एकोणतीस मिलीमीटर काहीतरी झालं.
नाही नाही, दीड इंच म्हणल्यावर चार साठ मिलीमीटर.
साठ का? हां.
चाळीस इंच, चाळीस मिलीमीटरचा एक इंच होत आहे ना.
चाळीस मिलीमीटरचं एक इंच होतं का? हां, मग मला वाटतं नाही, एकतीस मिलीमीटर झाला पाऊस तो.
बरोबर.
चांगला पाऊस झाला.
आणि आता आता आज वाढणार आहे पण आता दुपारा.
आज वाढेल का?
आता चालू झाला असेल आता.
नाही, सकाळी होती थोडी रिमझिम बरं का.
आता येईल बघा, आता पुन्हा
ठीक आहे आता. हा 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 हा.
दुपारून लगेच आज जास्त येईल आता.
हा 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 हा. बरोबर. नाही, या टप्प्यात आहे ना समाज मागच्या.
आमच्या इकडे तर लय झालं, इकडं ना नांदेडकडे इकडे तर लयच घरांना पाणी येत.
हा ना हा ना. मी ते बघितलं तुमचं ते स्टेटस, बाप.
इतका पाऊस नाही पाहिजे. आता आमच्या ना लोकांचे सगळ्यांचे नदीपासून इकडं सगळ्यांची कापसं गेली सगळ्यांची.
अरे बापरे.
आणि फक्त माळाकडले तर ते बी विहिरी भरले तर तिचे खडे फुटलेत आता.
अरे बापरे बापरे बापरे. म्हणजे आता नुकसानच हो राहिलं आता जे हो राहिलं.
खूप. लातूर जिल्हा बी इतकं नुकसान झालं, इतका पाऊस झाला की खूपच.
बापरे.
नांदेड जिल्हा तसंच, हिंगोलीत तसंच, आमचा परभणी तसंच, इकडे बीड जिल्ह्यात पण खूप झाला.
हा ना. बाप.
जालना जिल्हा खूप आहे, बुलढाणा मेहकर इकडं खूप, इकडं वाशिम जिल्हा.
हा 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 हा. ते स्टेटस बघितलं, आपल्या शेजारी काहीतरी कर्नाटकचा कोणता जिल्हा आहे तुम्ही ते टाकलं.
हां, तेलंगणा ते तर धर्माबाद हे तर ते खूपच झालं. मी आधीच त्यांना काय केलं, एक ॲडिओ दिला होता त्यांना.
असं आहे का? हा हा हा.
खूपच नुकसान झालं त्याचं.
पण म्हणजे फार इमारती पाण्याखाली.
आता सध्या पूर आहे बरं का, आता आता आज सुद्धा चालू आहे पूर म्हणजे ते.
असं आहे का? आणि सर तिथं पूर्ण इमारती पाण्याखाली गेल्या हो.
हो.
हा ना हा ना. काय परिस्थिती बापरे, इतकाही नको. आणि अक्षरशः आमच्याकडे अशी परिस्थिती आजही म्हणजे चांगला झाला नाही असं नाही, भरण्या इतपत झालं, पण पाणी वावरात अजून साचले नाही पुऱ्या सीझनमध्ये. पुऱ्या सीझनमध्ये पण जे मागच्या टप्प्यातला आणि ह्या टप्प्यातला.
आमचे तर काही काही आणखी सोयाबीन असे आहेत की जसं पाऊस सुरू झालाय ना त्या सोयाबीनमधलं पाणीच आटलं नाही आणखी.
हा हा हा. अरे बापरे.
हां, तीन महिने झालं पाणीच तसं आहे.
हा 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 हा. नाही, तुमच्याकडे लयच झालेलं आहे हो, लयच म्हणजे हम्म, अति झाला, अति अति झाला.
हां, लय जाते झालं.
हा ना हा ना हा. नाही, अं, मागच्या आणि ह्या टप्प्यात आमच्याकडे समाधानकारक झाला बरं का, बरंच काय.
नाही, मी म्हणलो होतो ना तिकडल्या भागात ना आता तुम्हाला परतीचा पाऊस जास्त पडणार आहे.
आणि मला तेच विचारायचं होतं सर, परतीचा पाऊस कधी, किती तारखेपासून?
आता चार तारखेच्या नंतर मग आता ते तुम्हाला पडणार.
असं आहे का?
हां, परतीचा येणार आहे. मग परतीचा पाऊस काय होतोय, अहिल्यानगर, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, इकडं बीड जिल्हा, तिकडं आष्टी, तिकडं पण आटपाडी, त्या परतीचा पाऊस त्या भागाला जास्त पडतोय तुम्हाला.
हा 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 हा. हा हा हा. असं.
जुन्नर, संगमनेर,
हा हा हा. श्रीरामपूर, संगमनेर, राहता, राहुरी.
हो, दौंड हे पट्ट्यात ना परतीचा पाऊस जास्त पडतोय.
हा हा, बरोबर आहे बरोबर आहे. आम्हाला शक्यतो पाऊस आहे ना नारळी पौर्णिमेनंतरच होतात बरं का. जे उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून येतात तेच होतात.
हां हां.
बाकी पश्चिम
पण तिथं पण यंदा जास्त पडणारच आहे.
असं आहे का? हा हा हा. नाही, या दोन्ही टप्प्यातले अंदाज खूप म्हणजे शंभर टक्के अं, खरे ठरले. म्हणजे तुम्ही जे सांगितलं
नाही, काय झालं, फक्त तुमचे ते पाच सात तालुक्यातच पाऊस आहे, नुसतं ऑल महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे.
सगळीकडे पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे.
हो. आता ते कालचं ते बरेच असे धरणं ते सगळे सोडले, पाणी सोडलं, जायकवाडीचं सोडलं, दुधनाचं सुद्धा सोडलं. मी म्हणलं होतं ना सोडावं लागेल.
हा, सगळे धरणं जवळजवळ नव्याण्णव टक्के भरलेली, शंभर.
तुम्हाला सांगतो, पाऊस येईल कोणी सांगेल समजा.
हा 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 धरणाचं नाही सांगत.
ऐका ना, जर आता तुमच्या इकडून समजा आभाळ निघालं आणि ते जर तुमच्या खाली एखादं गाव असलं तर तुम्ही त्या गाववाल्याला फोन लावून सांगा पाऊस येणार आहे असं, म्हणजे आभाळ खाली जायचं असं म्हणतं.
हा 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 हा.
पण तळं भरणार कोणी सांगत नाही.
नाही सांगत, नाही सांगत, खरं आहे.
हां, हे तळ्या हे खडक वासावा, खडक पूर्ण भरणार आहे, त्याचं पाणी येलदरीला येणार आहे, येलदरी भरणार आहे, त्याचं पाणी सिद्धेश्वरला येणार आहे, सिद्धेश्वरचं पाणी सोडावं लागणार.
<laughs> नाही.
इतके डिटेल नाही सांगत कोणी.
नाही सांगत कोणीच नाही, हवामान खातं पण नाही सांगू शकत सर, एवढी यंत्रणा नाही डेअरिंग करू शकत, खरंच नाही करू शकत.
नाही, कोणी इतके डेअरिंग करू शकत नाही आणि त्याला अभ्यास करावा लागतो ना खूप.
बरोबर आहे. नाही, तुमचा अभ्यासाच्या बाबतीत म्हणजे अं, आजपर्यंत
आणि हे ते लिहून ठेवलेली व कॅलेंडरमध्ये तारीख आहे सगळ्या पावसाच्या.
असं आहे का? बापरे. सर मला काय म्हणायचं, तुम्ही
हां, मी काय करत असतो, तीन मार्चला अंदाज काढून ठेवत असतो.
कितीला?
तीन मार्चला.
अरे बापरे, जून जुलै मध्ये?
तसे एक जानेवारीलाच तसं लिहून ठेवलेलं असतंय.
अरे बापरे, मग कसं काय अंदाज काढता तुम्ही ह्याचा?
आता सध्या ना त्याच्यात ना सप्टेंबरमध्ये आणखी दोन पाऊस आहेत बघा
सप्टेंबरमध्ये?
मोठाले. कोणते आहेत तुम्हाला सांगतो, अकरा ते पंधरा आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस.
हा हा. अरे वा, बापरे बापरे. हा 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 हा. अहो, मला काय म्हणायचं सर, विशेष आहे हो, इतक्या लांबचं कसं काय अंदाज म्हणजे तुम्ही करून ठेवतो?
हां, दोन तीन दिवस लागले जरा अभ्यास करायला
असं आहे का?
पण.
<laughs> बरं का <coughs> सर, शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे ते अंदाज फायद्याचे असतात हो.
हो.
तुम्ही तेवढेच सांगतात मग कांदे काढून घ्या, ह्या या तारखेनंतर पाऊस होणार. मग शेतकरी काय करतात, लगबगीनं कांदा काढून घेतो, शेडमध्ये टाकतो, नुकसान टळतं ना हो.
हो,
नुकसान टळतं, नक्कीच टळतं. नव् नव्वद टक्के तरी टळतं नुकसान. आणि हे अंदाज सर हवामान खात्याकडे एवढी यंत्रणा असून पण ते देत नाही हो.
नाही देत.
नाही देत. हा ना, म्हणजे आतापर्यंत अं, म्हणजे इतिहास होता का पुणे वेधशाळेने सांगितलेलं पाऊस अं, त्यांनी सांगितलं का आपण धरून चालायचं होणारच नाही.
हो.
आणि त्यांनी सांगितलं ना हवामान कोरडं राहील, मग आपण धरून चालायचं का पाऊस होणार आहे. म्हणजे डायरेक्ट उलट. आमच्या इकडं म्हणत झाली होती तशी, अशी परिस्थिती झाली. आणि तुम्ही ड- मार्चमध्ये जर पुढचा अंदाज म्हणजे लिहून ठेवायचं म्हणल्यानंतर विशेष आहे सर, म्हणजे काहीतरी बरं का अं, एक
दोन महिने तर तुम्हाला सांगतो आता हे ना, अकरा अकरा ते सोळा एकदा पाऊस सप्टेंबरमध्ये मोठा, जवळपास ना पंचवीस एक हजार गावाला पडेल ते.
हा हा. अकरा ते अरे बापरे.
आणि त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस हजार शेवटच्या आठवड्यात एकदा, ऑक्टोबरच्या ना दहा ते पंधराच्या दरम्यान एकदा येईल, मग तिथून पाऊस कमी होणार आहे.
हा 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 हा. हा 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 हा.
आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे.
हा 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 हा.
तुम्ही बघा दोन नोव्हेंबरला तुम्ही स्वेटर घालताल बघा.
दोन नोव्हेंबरला स्वेटर घालतात.
हो.
बरं. हा ना, म्हणजे तुम्ही दोन नोव्हेंबरचा आज सांगणं सोपं नाही हो सर तसं म्हणजे काय एक दैवी शक्ती आहे तुमच्या पाठीशी.
अभ्यास
अभ्यास आहे, अभ्यास अभ्यास प्रयत्न आणि त्याची कृपा दोन्ही पण म्हणजे आहेच आहेत नक्कीच आहे. आणि सर शेतकऱ्यांना खूप फायदा होतो. काय जे स्प्रे करायचे असले ते करून घेतात, काही खुरपणी करायचे असले ते करून घेतात, म्हणजे मग उरकून घेतात.
हम्म.
मग तिथून पुढं पाऊस तुम्ही सांगितल्याप्रमाणे होत राहतो. म्हणजे काय होतं, अलर्ट राहतो शेतकरी पण, नाही तर पावसाचं कोणीच सांगू शकत नाही ना हो.
हो ना. हो ना.
तर एक चार वर्षापूर्वी पुण्यावरती दोन किलोमीटर जाडीचा आभाळ होतं काहीतरी, आणि अक्षरशः ती पुण्यावर आल्यानंतर वेधशाळेला कळलं की इथं एवढं घनदाट आभाळ आहे. आणि मग त्यांनी अलर्ट सांगितलं, पुणेवाल्यांनो सावध राहा, म्हणजे अशी अशी परिस्थिती उद्भवू शकते. म्हणजे मला काय म्हणायचं, वेधशाळेला जर डोक्यावर आभाळ आलेलं कळत नाही आणि तुम्ही दोन चार महिन्याचे सहा महिन्याचे अंदाज सांगता, मग विशेष आहे, विशेष, फार विशेष आहे सर, फार विशेष.
आता हे बघा ना, उद्याच्याला ना एकतीस पासून एक दोन तीन ला थोडं वातावरण कमी होणार आहे.
हा. असं आहे का? हा हा.
आणि लगेच चार पाच सहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस आहे. त्याच्यातनं मुंबईला मुसळधार पडणार, मुंबई उत्तर महाराष्ट्र.
असं आहे का? हा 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 हा. बरोबर. सर, परतीचा जो राहील तो उत्तरेकडून आपल्याकडे येईल का?
इकडून पूर्वेकडून.
पूर्वेकडून येईल. हा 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 हा. आणि जे पुढचे सप्टेंबर महिन्यातले तुम्ही सांगितले ते त्याची दिशा कोणती राहील बरं?
आमच्या कोणाची येणार?
असं आहे का? विदर्भाकडूनच येणार मग, बरोबर. मग ते पाऊस होतात आम्हाला बरं का, ते पाऊस होतात आम्हाला.
हो.
नाही, तुमचे जे अंदाज आहे ना म्हणजे पंच्याण्णव टक्के मग हे, आणि हवामान खात्याचे अंदाज पंचवीस टक्के पण खरे नाही सर. अजिबात नाही. जाऊ दे, म्हणजे विशेष आहे अभ्यास आणि अनुभवाच्या जोरावर तुम्ही सांगता, इतकं सोपं नाही तसं सर, सोपं नाही. पावसाचा अंदाज सांग ना, डोक्यावर आभाळ असलं तरी सांगू शकत नाही इथं पडन का नाही, इतकं सोपं नाही, सोपं नाही. जाऊ दे, शेतकऱ्यांसाठी तुम्ही देवदूतच आहे आमच्यासाठी सर.
हो.